या चालू कुस्तीला ऑर्सन रिसॉर्टचे सीईओ अजिंक्य मधुकर उचाळे यांच्या सुवाचे कुस्ती लावण्यात येत आहे आणि अजिंक्य मधुकर उचाळे यांच्या वतीनं 2000 रुपयाचे बक्षीस या कुस्तीवरती आहे. पैलवान कुस्ती निकाली झाली पाहिजे आणि यापुढे होणाऱ्या प्रत्येक कुस्तीसाठी अजिंक्य मधुकर उचाळे यांचे 1-1 हजार रुपये राहतील अशी त्यांच्याकडून सूचना आलेली आहे. धन्यवाद.
ऐकायला हा पैलवान नगरचा आहे, दुसरा पैलवान पारनेरचा आहे. गावचे 5000 रुपये, अजिंक्य उचाळे यांचे 1000 रुपये, सचिन शेठ साखरे यांच्याकडून निकाली कुस्तीला एक चांदीची मूर्ती आहे. पैलवान कुस्ती निकाली करायची आणि अजिंक्य कुस्ती लावून घ्यायची. पंच म्हणून या ठिकाणी अजिंक्य यांनी पाहायचे काम. पैलवान अजिंक्य यांनी या कुस्तीचं काम पाहायचंय पंच म्हणून.
पुढची कुस्ती ज्यांची लावले पैलवान या ठिकाणी मैदानामध्ये यायचंय.
अनिल लोणारे आतमध्ये.
पैलवान काळजीपूर्वक खेळायचंय. पाणी असेल तर संयोजक कमिटीला विनंती आहे, पाण्याची बॉटल आणायची.
मैदानामध्ये चालू असलेली कुस्ती तसं पाहिलं तर एक पैलवान पुण्याचा आहे, परंतु तो पारनेरमध्ये मल्ल म्हणून त्या ठिकाणी आहे. तो पैलवान पारनेरचा आहे, दुसरा पैलवान नगरचा आहे. कुस्ती मात्र गावचे 5000 रुपये, पैलवान अजिंक्य उचाळ्यांचे 1000 रुपये, असे 6000 रुपये कुस्ती चालू आहे. आणि शेवटच्या कुस्तीला मात्र या ठिकाणी ही चांदीची गदा कोण घेतय, खऱ्या अर्थानं आपल्याला याची उत्सुकता लागलेली आहे.
सोडून द्या, चला पैलवान,
चला सोडून द्यायची पैलवान. चला दुसऱ्या पैलवानाने मैदानात यायचंय.
सुटली.